कुडकुडत्या थंडीमध्ये भरपूर जणांना सर्दी, खोकला, घशाचे त्रास होतात आणि मग अशा वेळेलाच जेवणावरची इच्छा उठते. म्हणूनच तर आज मी बनवतेय तोंडाची चव वाढवणारं, घसा दुखत असल्यास घशाला आराम देणारं आणि त्याचसोबत प्रोटीन, फायबर, आयर्नने परिपूर्ण असणारं रात्रीचं जेवण, ज्याला तुम्ही वन पॉट मील देखील म्हणू शकतात. पण आमच्याकडे तर याला वरणफळ किंवा मग वरणातील चकोल्या म्हटलं जातं.
नमस्कार, मी तेजश्री खाद्य प्रेमी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत करते. आज बनवते मी रात्रीच्या जेवणाकरिता कुडकुडत्या थंडीमध्ये गरमागरम मस्त अशी तोंडाची लज्जत वाढवणारा पदार्थ, ते म्हणजे वरणफळ. चला तर मग लगेच वेळ वाया न घालविता रेसिपीला सुरुवात करूया.
सर्वात अगोदर आपण कणिक भिजवून घेणार आहोत. त्याकरिता 2 कप गव्हाचं पीठ घेतलंय. एवढ्या पिठामध्ये साधारणतः 3 ते 4 व्यक्तींकरिताचं जेवण तयार होईल. घेतलेल्या पिठाची आणखी जास्त टेस्ट वाढण्याकरिता यामध्येच घालूयात पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट. यामुळे फक्त वरणच नाही तर चकोल्या देखील मस्त अशा चटपटीत चवीच्या तयार होतील. 1 चमचा धना पावडरही घातली आणि अर्धा चमचा जिरे किंवा याऐवजी तुम्ही ओवा देखील घालू शकता. सोबतच चवीनुसार मीठही घेतलंय. बरेच जण चकोल्या बनवतात पण या चकोल्यांना थोड्याशा कडक स्वरूपाच्या तयार होतात. तर असं होऊ नये, मस्त अशा सॉफ्ट व्हाव्या याकरिता यामध्ये घालूयात 2 चमचे तेल. आणि आता संपूर्ण साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. आता यामध्ये थोडं थोडं करत पाणी घालूयात आणि छान अशी हलकीशी घट्टसर कणिक भिजवून घेऊयात. जास्तही घट्टसर नकोय आणि जास्तच सैलसरही नकोय. जर कणिक जास्तच पातळ मळली गेली तर त्या चकोल्यांना फारच थोड्याशा चवीला पांचट तयार होतात आणि जर घट्टसर मळली गेली तर तयार होणाऱ्या चकोल्या कडक स्वरूपाच्या तयार होतात आणि त्या अजिबात वरण देखील शोषून घेत नाही, ज्यामुळे या चकोल्यांना टेस्ट तर अजिबातच येत नाही. त्यामुळे मध्यम स्वरूपाचं आपण हे कणिक छान असं भिजवून घेऊयात, साधारणतः या स्वरूपाचं, न जास्त घट्टसर न जास्तच पातळसर. आता या चकोल्या लाटण्यात वेळ न घालवता आपण एकदम सोपी पद्धत बघूयात. त्याकरिता एकदम छोटासा पिठाचा गोळा घ्यायचा आहे, ज्याला हातावर थोडासा गोल आकार देऊन थोडासा पसरट करून घ्यायचा. बघा या पद्धतीने मस्त अशी आपली चकोली तयार होते. सेम पद्धतीने उरलेल्या ही पिठाच्या चकोल्या बनवून घेते. काही जण यालाच थोडासा खोलगट आकार देता वाटीसारखा, ज्यामुळे त्यामध्ये थोडंसं सूप म्हणजेच वरण देखील येतं, ज्यामुळे या खायला आणखी जास्त टेस्टी लागतात. तर तसं तुम्ही देखील करू शकता. तर बघा काही मिनिटांमध्ये संपूर्ण चकोल्या बनवून घेतलेल्या आहेत. आता आपण वरणाची तयारी करतोय, त्याकरिता घेऊयात अर्धा वाटी तुरीची डाळ. बऱ्याच जणांना तूर डाळीमुळे ॲसिडिटी होते, तर त्याकरिताच यामध्ये घालूयात 2 चमचे मुगाची डाळ, 2 चमचे मसूर डाळ आणि 1 चमचा हरभऱ्याची डाळ.
यासोबत घरात असल्यास एखादा चमचा उडीद डाळ देखील घालू शकता. उडीद डाळ थंडीमध्ये खाल्लेली जास्त चांगली असते, पण माझ्याकडे शिल्लक नव्हती. डाळी व्यवस्थित छान अशा 2 ते 3 पाण्याने धुवून घेतल्या. लगेच या कुकरमध्ये ओतून घेऊयात. डाळी शिजण्याकरिता 1 तांब्या पाणी घालतीये, कारण वरणफळाला थोडंसं पाणी जास्तच लागतं. अगदी चिमूटभर हळद टाकली, यामुळे रंग छान येईल आणि 1 चमचा तूप घातलंय, साजूक तूप, यामुळे टेस्टही जास्त छान येईल. लगेच तयार करून घेतलेल्या या चकोल्या घालूयात. तुमच्याकडे जर वेळ कमी असेल तर डाळीसह कुकर तुम्ही जरा वेळ उकळी येण्याकरिता ठेवू शकता आणि डाळीला उकळी येते तोपर्यंत या चकोल्या बनवून त्यामध्ये सोडू शकता. असं केल्यामुळे तुमचा नक्कीच वेळ वाचेल. कुकरचं झाकण लावलंय आणि लगेचच आता याला आपण 3 शिट्ट्या काढून घेऊयात. गॅसची फ्लेम मध्यम ठेवा म्हणजे डाळी व्यवस्थित शिजेल. चारही शिट्ट्या झाल्यानंतर कुकर छान असा थंड झालेला आहे. यातील पूर्णतः वाफ गेली आहे. लगेचच झाकण खोलून बघते तर बघा डाळ किती मऊसूत व्यवस्थित अशी शिजली गेल्यासारखी दिसतीये. डाळ शिजली आहे म्हटल्यानंतर चकोल्या देखील नक्कीच शिजल्या गेलेल्या असणारच आहे. हवं असल्यास तुम्ही यातील हलकीशी डाळ मॅश करून घेऊ शकता, पण तशी अजिबात गरज नाहीये, कारण डाळ अगदी मऊसूत शिजली गेली आहे. लगेचच पुढील तयारी करूयात. आता यामध्ये ना मी थोडीशी मेथी घालणार आहे. मेथीमध्ये भरपूर सारं आयर्न असतं, त्याचसोबत मेथी थोडीशी उष्ण असते, ज्यामुळे हिवाळ्यामध्ये तिचं सेवन करणं जास्त फायद्याचं ठरतं. त्याकरिताच ही मी पहिले स्वच्छ धुवून नंतर कोरडी करून घेतली. आता बारीक चिरून घेते. तुम्ही यापूर्वी कधी वरणफळामध्ये मेथी घातली नसेल तर यानंतर नक्की वापरून बघा, खूपच जबरदस्त टेस्ट येते. या ठिकाणी महत्त्वाची टिप्स लक्षात ठेवायची ती म्हणजे मेथी चिरण्या अगोदरच धुवून घ्यायची, यामुळे त्यातील पौष्टिक घटकही निघून जात नाही आणि तसं बघायला गेलं तर चिरलेली मेथी धुवायला जास्तच अवघड जातं. आता गॅसवर एक कढई ठेवूयात, त्यामध्ये 2 चमचे तेल घातलंय. तेलाचं प्रमाण आवडीनुसार कमी अधिक करू शकता. तेल गरम झालं, अर्धा चमचा मोहरी टाकली. मोहरी छान अशी फुलली गेली, अर्धा चमचा जिरे देखील घालूयात. जिरे देखील छान असे फुलले गेलेत. लगेचच बारीक चिरलेल्या लसूण पाकळ्या, बारीक चिरलेलं अद्रक आणि एक मध्यम साईजचा बारीक चिरलेला कांदा घातलाय. संपूर्ण साहित्य हलकसं तळून घेऊयात, जास्तही परतवण्याची गरज नाहीये. आता यासोबत यामध्ये घालूयात एक लाल सुकी मिरची आणि एक चिमूटभर हिंग. पुन्हा एकदा दोन्ही साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि हलकेसे तेलामध्ये तळून घेऊयात. कांदा आणि इतर साहित्य आपलं व्यवस्थित असं तेलामध्ये तळलं गेलंय. बघा लसूण देखील हलकासा ब्राऊन झाला होता. लगेच यामध्ये सुके मसाले घालूयात. पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा काळा मसाला. याऐवजी तुम्ही गरम मसाला देखील घालू शकता. आता हे मसाले व्यवस्थित असे परतले जावेत, यातील कच्चेपणा दूर व्हावा याकरिता फक्त पाव कप पाणी घालते आणि छान असं हे शिजवून घेते तेल सुटेपर्यंत.
तर बघा आपल्या मसाल्यांना छान असं तेल सुटलंय, रंग देखील अगदी परफेक्ट आलाय. लगेचच यामध्ये घालूयात बारीक चिरून घेतलेला लालबुंद मस्त असा टोमॅटो आणि त्यासोबत चिरून घेतलेली ही मेथी. मेथी जरी तुम्हाला आत्ता जास्त वाटत असली तरी देखील ती शिजून फारच कमी होते, त्यामुळे लगेचच ही छान अशी तेलामध्ये परतवून घेऊयात. मेथीच्या फक्त पानांचा वापर केलेला असल्यामुळे आणि सोबतच मेथी चिरून घेतलेली असल्यामुळे ही फारच पटकन शिजते. तर बघा मेथी अगदी साईजने कमी झाल्यासारखी दिसतीये, व्यवस्थित अशी शिजली गेली आहे. लगेचच यामध्ये हे वरणफळ घालून घेऊ. लगेच हे व्यवस्थित असं मिक्स करून बघूयात, जेणेकरून आपल्याला पाण्याचा देखील पटकन अंदाज येईल. कारण हे वरणफळ थंड झालं की आणखी थोडंसं घट्ट व्हायला लागतं, त्यामुळे यामध्ये थोडंसं पाणी हे जास्तच लागतं. त्यामुळे मी पुन्हा एकदा थोडंसं कुकरमध्येच साधारणतः 1.5 ग्लास पाणी घातलं असेल आणि ते यामध्ये घातलं, जेणेकरून कुकरला देखील चिकटलेलं संपूर्ण जे काही वरण होतं किंवा डाळींचा गाळ होता तो निघून येईल. तसं तर आपलं संपूर्ण साहित्य अगोदरच शिजलेलं असल्यामुळे आता याला काही जास्त शिजवण्याची गरज नाहीये, त्यामुळे याची मी साधारणतः या स्वरूपाची कन्सिस्टन्सी ठेवली आहे. सर्वात शेवटी चवीनुसार मीठ घालायचंय. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मीठ आपण कणकेमध्ये देखील घातलेलं होतं, त्यामुळे आत्ता फक्त वरणाच्याच हिशोबाने घालायचंय. या वरणफळाला किंवा चकोल्याला रंग बघा काय मस्त आलेला आहे. सोबतच यामध्ये मेथी घातलेली असल्यामुळे हे आणखीनच जास्त टेम्पटिंग दिसतंय. आता याला एक उकळी काढून घेऊ. तर बघा काही वेळानंतर आपल्या वरणफळाला म्हणजे चकोल्यांना मस्त अशी उकळी आलेली आहे. याला काही जास्त शिजवण्याची अजिबात गरज नाहीये. थोडीशी सर्वात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. गरमागरम वरणफळ म्हणजेच चकोल्या खाण्याकरिता तयार आहे. तुम्ही या पद्धतीने वरणफळ कधी ट्राय केलंय का? कमेंट्स करून नक्की कळवा. तुमच्याकडे या पदार्थाला वेगळं कोणतं नाव असेल तर ते देखील कमेंट्स करून नक्की सांगा. लगेचच गरमागरम सर्व करायला घेऊयात. मस्त असं चमचमीत चवीचं वरणफळ आमच्या नगरी भाषेतील चकोल्या आणि त्यासोबत कांदा, पापड, लिंबू किंवा लोणच्यासोबत सर्व करू शकता.
खूपच मस्त असा चमचमीत आपलं वरणफळ खूपच भारी झालेलं आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तसं बघायला गेलं तर हे बघून मला खाण्याचा मोह आवरत नाहीये, पण आज माझा मार्गशीर्षचा गुरुवार आहे, त्यामुळे मी काय तुम्हाला खाऊन दाखवणार नाहीये, पण माझ्या घरातील मंडळी नक्कीच यावर लगेचच ताव मारणार आहे. तुम्ही सुद्धा संध्याकाळच्या बेतकरिता हा असा झटपट तयार होणारा मेनू नक्की ट्राय करून बघा. कसं झाला कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि ट्राय केलेल्या रेसिपीचे फोटो माझ्या फेसबुक पेजला आणि इन्स्टा पेजला टॅग करायला अजिबात विसरू नका. पुन्हा एकदा भेटूयात. Bye bye.